लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी स्थापन केलेल्या आचारसंहिता कक्ष आणि मीडिया कक्षात आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी भेट देऊन पाहणी केली आहे.
सुट्टीच्या दिवशी सुरू असलेल्या या कक्षांचे कामकाज जिल्हाधिकारी स्वामी यांनी आकस्मिक भेट देऊन पाहिले. सी व्हिजिल ॲपवर येणाऱ्या तक्रारी, यांच्या होणाऱ्या नोंदी, याबाबत होणारी कारवाई याबाबतची प्रक्रिया त्यांनी पाहिली. शिवाय नागरिकांकडून दूरध्वनी येणाऱ्या तक्रारी याची नोंद, दूरध्वनी कार्यान्वित असल्याबाबत स्वतः कॉलवरून खात्री करून घेतली. त्यानंतर त्यांनी जिल्हा माहिती कार्यालयात स्थापना करण्यात येत असलेल्या मीडिया कक्षाची पाहणी केली. तेथे बसवण्यात आलेले दूरचित्रवाणी संच, त्यावर होणारे वृत्तवाहिन्यांचे मॉनिटरिंग, नोंदी याबाबत माहिती देण्यात आली. तसेच वृत्तपत्रांची कात्रणे, त्याच्या नोंदी याबाबतचीही माहिती देण्यात आली. त्याशिवाय मीडिया कक्ष अधिक सुसज्ज व सुटसुटीत करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.